सध्या सायबर गुन्हेगारांनी ईडी आणि इन्कम टॅक्सच्या बनावट नोटिसीच्या नावानं मध्यमवर्गीयांची फसवणूक करण्याचा एक नवीन फंडा शोधलाय, ज्यामध्ये सायबर गुन्हेगार नागरिकांना तुमच्या क्रेडिट किंवा डेबिट कार्डवरून वीस ते तीस लाखांपर्यंतचे संशयास्पद व्यवहार झालेले दिसत असल्याचं सांगण्यात येतं. आम्ही तुम्हाला ईडी डिपार्टमेंटतर्फे नोटीस पाठवली आहे. सदर नोटिसीप्रमाणे आम्हाला आपल्याला ताबडतोब अटक करावी लागेल आणि जर अटक टाळायची असेल तर तुम्हाला वीस ते तीस लाखांपर्यंतचे संशयास्पद व्यवहाराची दहा टक्के रक्कम ईडी डिपार्टमेंटला अदा करावी लागेल, अशा आशयाचे मेसेज नागरिकांना प्राप्त होत आहेत. दरम्यान सामान्य नागरिकांच्या मनामध्ये ईडी आणि इन्कम टॅक्सच्या नावानं भीती निर्माण करून नागरिकांची आर्थिक फसवणूक करण्याचा एक नवीन फंडा गुन्हेगारांनी शोधून काढल्यानं नागरिकांनी सावधानता बाळगावी आणि अशी फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यास टोल फ्री क्रमांक एकोणावीस तीस वर संपर्क साधण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केलं आहे.
सायबर गुन्हेगारांनी एक नवीन ट्रेंड घेऊन आलेत. प्रत्येक सामान्य माणसाला एक रॅन्डम फोन कॉल जाणार आहे आणि तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्हाला आम्ही ईडी डिपार्टमेंटमधून बोलतोय, तुमच्या क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डमधून काही सस्पिशियस म्हणजे काही फ्रॉडलंट ट्रान्झॅक्शन काही दिसून येते, नियर अबाउट एक पंचवीस तीस लाख रुपयाचं तुम्ही काही ट्रान्झॅक्शन केलंय आणि असं भाजून तुम्हाला फोन करेल आणि सांगेल की याचा खुलासा तुम्हाला द्यावा लागेल आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला ईडी डिपार्टमेंट किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत आम्ही नोटीस पाठवतोय, आम्ही अटक पण करू तुम्हाला. आणि ह्या गोष्टी सर्व एक सामान्य माणूस ऐकून घाबरतो आणि त्यानंतर तो सांगेल की मी माझं कोणी कर्मचारी असेल तो तुम्हाला फोन करून पुढच्या गोष्टी सांगतील आणि त्यानंतर तो व्यक्ती आपल्याला फोन करतो की जर तुम्हाला कोर्ट कचेरी सर्व ईडीच्या भानगडीत नाही पडायचं असेल तर आम्हाला जी रक्कम आहे त्याच्यापैकी दहा टक्के तुम्ही आम्हाला द्या. तर प्लीज सर्वांना रिक्वेस्ट करेल की असं कुठलंही ईडीची नोटीस पाठवण्यात येते नाही. पहिली गोष्ट तुम्ही व्हेरीफाय करा की तुम्ही credit card debit card use करतात का नाही आणि त्याच्यामध्ये एक लिमिट सेट करून ठेवा की जेणेकरून मोठं ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंट थ्रू होऊ शकत नाही. आणि कोणतंही डिपार्टमेंट असं डिरेक्टली फोनवर व्हॉट्सअपवर नोटीस पाठवत नाही किंवा ईमेलला पाठवत नाही किंवा कोणताही अधिकारी असं दहा टक्के द्या वीस टक्के द्या असं कुठल्याही प्रकारे सांगत नाही. आणि इन केस आपल्यासोबत जर काही सायबर फ्रॉड झाला असेल तर आपण वन नाईन थ्री झिरो या टोल फ्री नंबरवर कंप्लेंट करू शकता. जय हिंद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.